MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज कासेगाव येथील विजेच्याप्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात महावितरणचे उपअभियंता श्री दवंडे साहेब यांची कासेगावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व शेतकरी यांच्या शिष्टमंडळासह भेट घेतली. एअर बंचचे अपूर्ण काम पूर्ण करणे, कासेगाव गंगेवाडी फीडरवर पाणी पुरवठा विहिरीसाठी स्वतंत्र लाईन टाकणे, शेतवस्तीवरील घरांसाठी सिंगल फेज लाईन देणे, जलजीवन योजनेतून मंजूर असलेल्या डीपीचे एस्टिमेट करून देणे, माननीय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी शिफारस केलेले नवीन डीपी मंजूर करणे आदी विविध विषयांवरती सविस्तर चर्चा केली. माननीय दवंडे साहेब यांनी वरील विषय तातडीने मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. यावेळी सरपंच श्री यशपाल वाडकर, ग्रामपंचायत सदस्य संभाजी चौगुले, लक्ष्मण वाडकर, जालिंदर गायकवाड, केदार ढेकळे, लक्ष्मण जाधव, भरत चौगुले, वडजी गावचे युवा नेते जामवंत सरडे, समर्थ चिवरे, गणेश काकडे, संतोष चौगुले, दाजी चौगुले, मधुकर हेडे, शाहू हेडे, राजाराम चौगुले, राम माने, नितीन माने, सदाशिव खंडागळे, सुनील चौगुले, अंकुश काकडे, शंकर काकडे, ऋषिकेश जोशी, राम माने, महेश एनगुरे, रशीद तांबोळी, नेताजी माने, गडदे, राम हक्के, सोपान काकडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज कासेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील शेतकरी आणि ग्रामस्थ त्यांच्या समस्या या संदर्भात पत्र घेऊन एम एस सी बी ऑफिसला आलेले होते. या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या बऱ्याच दिवसापासूनच्या मागण्या आहेत. ते म्हणजे आपण मागच्या वेळी आंदोलन केल्यानंतर भगीरथ योजना सुरू झालेली होती आणि कासेगाव गंगेवाडी फीडरच्या माध्यमातून या थ्री फेज लाईनचं काम पूर्ण झालेलं आहे. पण कासेगाव गावठाणच्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीवरून जे आपल्याला लाईन सेपरेट टाकावी लागणार आहे त्या संदर्भात आपण पत्र, या संदर्भात आमदार साहेबांनी सुद्धा पत्र दिलेलं होतं, त्यावर अद्याप अजून काही कारवाई झालेली नव्हती. ती एक मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर गावामध्ये एअरबनचं काम सुद्धा अ- अपूर्ण राहिलेलं आहे, तर त्या अपूर्ण राहिलेल्या कामाच्या संदर्भात सुद्धा आपण स्मरणपत्र दिलेलं आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगीरथ योजना सुरू झाल्यानंतर जे अ, गावठाणच्या बाहेर राहणारे आणि शेतवस्तीमध्ये राहणारे जे काही शेतकरी आहेत, जे राहायला त्या ठिकाणी आहेत, तर त्यांच्या सिंगल फेज लाईनचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण एजी वेगळं केल्यानंतर त्यांच्यामधली जी सिंगल फे सिंगल फेज लाईट बंद झाल्यामुळं जे काही रहिवासी असणारे शेतकरी आहेत, उन्हाळ्यामुळं किंवा विद्यार्थ्यांची शाळा असेल, अभ्यास असेल, या सगळ्यामुळं अडचणी निर्माण होत आहेत. तर त्यासाठी त्या शेतकऱ्यांना अ, स्वतंत्र एक फेज सोडण्यात यावी अशी एक मुख्य मागणी आज आपण या ठिकाणी आपल्या दक्षिण सोलापूरचे उपअभियंता दवंडे साहेब यांना आपण निवेदनाद्वारे केलेले आहे आणि या सर्व प्रश्नांच्या संदर्भात ताबडतोब त्यांनी कारवाई करायचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.